सध्याच्या पोरांची लग्न ठरेना झाली आहेत. लग्न होत नसलेल्या मुलाला अनेक मुलींवर एखादी मुली पसंत करते, तेव्हा त्याचा आनंद गगनाच्याही वर जातो असंच म्हणावं लागतं. पण आज आम्ही तुम्हाला एका अशा नवरदेवाचा आनंदी अवतार दाखवणार आहोत. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत नवरदेवासमोर लोक हलगीच्या तालावर नाचत आहेत. त्यामुळे उत्साही नवरदेवही स्वतःला रोखू शकला नाही. त्यानेही रस्त्यात नाचायला सुरुवात केली. रस्त्यातच उभे राहून तो नाचत होता तोवर ठीक होतं, पण नंतर तो रस्त्यावर बसून आणि लोळण घेऊन नाचू लागला. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. विशेष म्हणजे नवरदेवाच्या मागे छत्री घेऊन उभा राहिलेला व्यक्तीही नाचत होता आणि नवरदेवाच्या डोक्यावर छत्री हटू नये यासाठी सुद्धा तो धडपड करत होता. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर संभलपुरिया अमे नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या नवरदेवाला त्याचे लग्न ठरल्याचा आनंद इतका झाला आहे की त्याने रस्त्यात पावसाने चिखलात झोपून त्या रस्त्यावर डान्स केला आहे, ज्यामुळे त्याच्या लग्नाची शेरवानीही खराब झाली आहे. तरीही नवरदेवाचा उत्साह काही कमी झाला नाहीये. हा मजेदार व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आहे आणि सुमारे 5 लाख लाईक्स सुद्धा या व्हिडिओला मिळाले आहेत. व्हिडिओवर काही लोक मजेशीर कमेंट करत आहेत. कमेंट करताना एका युजरने लिहिलंय की मी कदाचित माझ्या स्वतःच्या लग्नातही इतका आनंदी नसेल जितका मला त्याचे लग्न पाहून आनंद वाटत आहे. आणखी एका युजरने लिहिले, भाऊ शेरवानी गेली, आता नवरीही पळून जाऊ नये म्हणजे मिळवलं.